उदयनराजे वेटिंग लिस्टवर, कार्यकर्ते राजीनाम्याच्या तयारीत. सातारा, पंधरा मार्च दोन हजार चोवीस. भाजपने लोकसभा निवडणुकीची यादी जाहीर केली. त्यातील महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. या यादीत हिना गावित, स्मिता वाघ, रक्षा खडसे यांच्यापासून ते पंकजा मुंडे आणि नितीन गडकरी यांची नावं आहेत. सुजय विखे पाटील यांनाही तिकीट देण्यात आलेलं आहे. पण या यादीत खासदार उदयनराजे भोसले यांचं नाव नसल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. उदयनराजे हे राज्यसभेचे सदस्य आहेत, पण सातारा हा त्यांचा बालेकिल्ला आहे. असं असतानाही साताऱ्याची सीट जाहीर न केल्याने उदयनराजे समर्थक अस्वस्थ झालेले आहेत. या समर्थकांनी साताऱ्यातील शिवतीर्थावर जमून आपली जाहीर नाराजी व्यक्त केली. भाजपने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन टप्प्यातील उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. महाराष्ट्रातील उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली असून त्यात वीस जणांना तिकीट देण्यात आलं आहे. राज्यातील या पहिल्या यादीत नव्या आणि जुन्यांचा समावेश करण्यात आला आहे, पण उदयनराजे भोसले यांच्या नावाचा समावेश न करण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. उदयनराजे भोसले यांना भाजपने तिकीट जाहीर न केल्याने मराठा समाज प्रचंड नाराज झाला आहे. मराठा समाजाचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Satara.